नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 11 बघा काय आहे. दोन विषमभुज त्रिकोण एकरूप असतील तर त्यांच्या शिरोबिंदूमध्ये किती प्रकारच्या संगती असतात? आता विषमभुज त्रिकोण आहे म्हटल्यावरती त्याच्यामध्ये एकच असते. याचा पर्याय क्रमांक आहे 4. आता 12वा क्रमांकचा प्रश्न बघा, दोन त्रिकोण एकरूप होण्यासाठी कमीत कमी किती घटक एकरूप असणे आवश्यक आहे? तर 3 घटक एकरूप असणे आवश्यक असते. तर याचा पर्याय क्रमांक आहे 1. प्रश्न क्रमांक 13 बघा, त्रिकोणाचा शिरोबिंदू आणि समोरील बाजूचा मध्यबिंदू यांना जोडणाऱ्या रेषाखंडाला काय म्हणतात? आता आपण हे बऱ्याच वेळा आपला अभ्यासून झालेला आहे, त्यामुळे हा सोपा प्रश्न आहे. त्याचा उत्तर आहे मध्यगा, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 14 बघा, खालील पर्यायात त्रिकोणाच्या बाजूंची मापे दिली आहेत, त्यावरून कोणत्या पर्यायातील मापावरून त्रिकोण काढता येणार नाही? तर आता इथे जी सगळी मापं आहेत त्यामध्ये हे 2 सेंटीमीटर हे माप काय आहे, कमी दिसतंय. म्हणजे याच्यावरनं आपण असं म्हणू शकतो की ही जे मापांची त्यांनी प्रमाणं दिलेली आहेत त्याच्यानुसार हा त्रिकोण आपण काढू शकत नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक येतो आपला 3. हे उदाहरण तुम्ही सोडवूनही बघू शकता, म्हणजे तुमच्या जास्त लक्षात येईल. आता इथे पर्याय क्रमांक, आता हे प्रश्न क्रमांक 15 बघा, त्रिकोणाच्या शिरोबिंदूतून समोरील बाजूवर काढलेल्या लंब रेषाखंडाला काय म्हणतात? तर त्याला शिरोलंब असे म्हणतात. पर्याय क्रमांक 2. 16 क्रमांकाचा प्रश्न बघा, एका त्रिकोणाच्या कोनांची मापे 1:2, 2:3 प्रमाणात आहेत, तर खालील पर्यायांपैकी तो कोणत्या प्रकारचा त्रिकोण असेल? आता इथे 4 पर्याय आहेत, तर आता त्यातील कोणता त्रिकोण असणार आहे? तर आपण त्याची इथे बेरीज केली ह्या तीनही दिलेल्या प्रमाणांची, आणि त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज किती असते आपल्याला माहीत आहे, 180. त्याप्रमाणे आपण हे उदाहरण सोडवल्यावरती आपल्याला x बरोबर 30 मिळाले. मग आता इथे आपण xमध्ये ह्या 30ची किंमत प्रत्येक ठिकाणी ठेवून आपल्याला 30, 60 आणि 90चा कोन मिळालेला आहे. म्हणजेच हा कोणता कोन असणार आहे, तर तो असणार आहे काटकोन त्रिकोण, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक 18 बघा काय आहे. सोबतच्या आकृतीत दिलेल्या माहितीवरून त्रिकोण ABC व त्रिकोण DEC खालीलपैकी कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत? आता त्रिकोण कोणता सांगितला आहे? ABC आणि दुसरा त्रिकोण सांगितला आहे DEC. आता यामध्ये त्यांनी ह्या ज्या खुणा केल्यात त्या म्हणजे काय, ही बाजू समान आहे, ही बाजू पण समान आहे एकाच मापाची. त्यानंतर ही बाजू आणि ही बाजू ह्या दोघी काय आहेत? एकाच मापाच्या आहेत. आणि त्यांनी काय केलेलं आहे, हा जो कोन आहे ह्या दोन बाजूंमधला हा एक कोन आहे. म्हणजे आपल्याला इथे काय मिळतं? बाजू कोन बाजू. आता हे विरुद्ध कोन आहेत म्हणजे ते काय असणार आहेत? एकाच मापाचे असणार आहेत. म्हणून ही पण बाजू कोन बाजू, म्हणून इथे पर्याय क्रमांक 4 बाकोबा कसोटी. आता त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 18 क्रमांकाचा. सोबतच्या आकृतीत त्रिकोण ABC व त्रिकोण ADC मध्ये एकरूप घटक सारख्या खुणांनी दाखवले आहेत, तर त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत? आता सारखे घटक त्यांनी काय केलेले आहेत आपल्याला सारख्या खुणांनी दाखवलेत, म्हणजे ही बाजू आणि ही बाजू हे काय आहे? समान आहे असं दाखवले. ह्या खुणा म्हणजे समानतेच्या असतात. त्यानंतर हे जे दोन गोल दाखवलेत ते काय म्हणजे हे कोन समान आहेत, म्हणजे मग इथे कोणती कसोटी येते? बाकोबाज कसोटी येते, कारण बाजू कोन बाजू, कारण ही सामायिक बाजू आहे दोन त्रिकोणांमधली, म्हणून बाजू कोन बाजू, या पण त्रिकोणात बाजू कोन बाजू, म्हणून ही बाकोबा कसोटी, पर्याय क्रमांक 1. आता प्रश्न क्रमांक 19 बघा. सोबतच्या आकृतीत त्रिकोण ABC व त्रिकोण BCD हे खालीलपैकी कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत? ती त्रिकोण कोणता सांगितला आहे? ABC आणि BCD हा त्रिकोण सांगितला. आता हे इथे खुणांवरनं आपल्या लक्षात येते की हे काय सांगतंय आपल्याला, ते की हे ही बाजू आणि ह्या दोन बाजू समान आहेत, ही बाजू ही बाजू समान आहे. मग राहती कोणती याच्यात सामायिक बाजू BC या दोन्ही त्रिकोणांची सामायिक बाजू आहे, त्या म्हणून मग हा कोन कोणत्या कसोटीनुसार एकरूप होतो तर बाबा बा कसोटी, म्हणजे बाजू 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 यानुसार हा त्रिकोण एकरूप होतो, म्हणजे पर्याय क्रमांक 4. तर अशा प्रकारे आपला हा सराव संच 3.4 सोडवून झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.